सर्वांना शरणु शरणार्थी. ओम श्री गुरु बसवलिंगाय नमः. Lingayat Seva Sangh व E Anubhav Mantap आयोजित फेसबुक लाईव्ह या नित्य वचन वाचन या कार्यक्रमांतर्गत मी Sachin Bhanje, आरळी, तालुका मंगळवेढा, आपल्या सर्वांना शरणु शरणार्थी. आजचा वचन हा विश्वगुरु महात्मा बसवण्णा यांचा आहे. तुम्ही नाचले तरी, गायले तरी, पठण केले तरी त्रिविध दासोह नसल्यास का उपयोग हो? नाचत नाही का मोर, गात नाही का तार, पठण करत नाही का पोपट? भक्ती नसलेले लोक कूडल संगम देवास ना आवडते हो. वरील वचनातून महात्मा बसवण्णा म्हणतात, तुम्ही कितीही नाचले तरी, तुम्ही कितीही नृत्य केले तरी त्याचा उपयोग नाही. तुम्ही कितीही गावा, तुम्ही कितीही गीत गावा, तुम्ही कितीही गाणे गावा, त्याचप्रमाणे तुम्ही कितीही पठण करा, दिवस रात्र पठण करा, पण तुमच्यामध्ये दासोह वृत्ती नसल्यास त्याचा काहीही उपयोग होत नाही. लिंगायत धर्मामध्ये दासोहाला खूप महत्त्व आहे. नुसते गाऊन, पठण करून, नृत्य करून त्याचा उपयोग होत नाही. सर्वांनी दासोहाची वृत्ती बाळगलीच पाहिजे. मोर पण नाचत असतो, तार पण गात असतो, त्याचप्रमाणे पठण तर पोपट पण करत असतो. मग त्यांच्या आणि आपल्यात फरक का तर काय झाला? त्यामुळे आपण नुसते पठण करून, गीत गाऊन, नृत्य करून एवढ्यावरच न थांबता आपण दासोहवृत्ती ह्या बाळगलीच पाहिजे. आपली जेवढी कुवत आहे, आपली जेवढी ऐपत आहे, त्याचप्रमाणे तेवढी आपण दासोह सेवा केलीच पाहिजे. आणि असेच लोक हा कूडल संगम देवास आवडतात. नुसते गीत गाऊन, नुसते नृत्य करून, नुसते दिवस रात्र पठण केलेले असे लोक कूडल संगम देवास आवडत नाहीत. म्हणून असे लोक, दासोह करणारे लोकच कूडल संगम देवास आवडतात. काय करणारे लोक कूडल संगम देवास आवडतात. म्हणून आपण दासोह करायलाच हवे. हेच वरील वचनातून महात्मा बसवण्णा आपल्याला सांगितलेले आहे. शरणु शरणार्थी.